भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदन अर्पित करतो लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी वंदन करतो आणि राजश्री शाहू महाराज यांना मानाचा मुजरा करतो आज इचलकरंजी मतदारसंघातील विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन आपण केलं आणि आता या सभेच्या माध्यमातन आपल्यामध्ये उपस्थित असलेले राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री कोल्हापूरचे भूमिपुत्र चंद्रकांत दादा पाटील या सभेला विशेष आशीर्वाद देण्याकरता उपस्थित असलेले आदरणीय दादा कलाप्पा अण्णा आवाडे सन्माननीय खासदार धनंजयराव महाडिक सन्माननीय माजी मंत्री प्रकाश अण्णा आवाडे सन्मान्य आमदार शिवाजी पाटील अशोकराव माने सन्मान्य सुरेशराव हळवणकर जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर बकरंद देशपांडेजी अशोक स्वामीजी स्वप्नील आवाडे महेश जाधव तानाजी पवार बाबासाहेब चौगुले त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित प्रकाशजी अमृत भोसलेजी आणि ज्यांच्या कर्तृत्वातून आजचा दिवस साकार झाला ते आपल्या सर्वांचे युवा तळकदार आणि लोकप्रिय आमदार राहुल आवाडेजी मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनीं आणि भावांनो बरोबर सहा महिन्यांनी मी मध्ये आलेलो आहे मागच्या वेळी जेव्हा इचलकरंजीला आलो होतो ते संघर्ष पर्व होतं आज मी जेव्हा आलो आहे तेव्हा विकास पर्वामध्ये मी इचलकरंजीमध्ये आलो आणि राहुल आवाड यांचं मनापासून मी अभिनंदन करे की त्यांनी या सहा महिन्यामध्ये सातत्याने पाठपुरावा करून सातशे कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन या ठिकाणी केलेलं आहे मग त्या ठिकाणी एकशे तीस कोटीचं मलशुद्धीकरण केंद्र असो चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाची भोयारी गटाराची योजना असो एकतीस कोटी रुपयाचं या ठिकाणी शहराच्या पाणी पुरवठ्याचा विषय असो दहा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते असो नव्याने झालेलं पोलीस स्टेशनचं बांधकाम असो किंवा संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत आमच्या चार हजारपेक्षा जास्त भगिनींना मदत करणं असो पाच हजार कामगारांना कामगार कल्याणच्या अंतर्गत त्या ठिकाणी मदत करणं असो अशा विविध बाबी या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी केल्या आणि आज एक मोठी सुरुवात एक अतिशय दमदार अशा प्रकारची सुरुवात ही त्यांच्या माध्यमातून झाली काय काय अडचण नाही काही शांत असं काय प्रॉब्लेम नाही आहे थोडा धूर निघाला तिकडे पण आता काही नाहीये आज खरं म्हणजे आपल्या सरकारला जवळपास सहा महिने झाले आणि या सहा महिन्यामध्ये पहिल्यांदा आपण केल्या आणि शंभर दिवसाचा एक यशस्वी कार्यक्रम आपण केला हा कार्यक्रम झाल्यानंतर झाल्यानंतर आता दीडशे दिवसाचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेला आहे आणि या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये तीन टप्पे त्याचे आपण केले आहेत त्यातला एक टप्पा आहे विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस म्हणजे भारताला शंभर वर्ष पूर्ण होतील तेव्हा महाराष्ट्र कसा असेल विकसित महाराष्ट्राचं आपलं स्वप्न काय आणि त्याचा रोडमॅप काय आहे याचा आराखडा आपण तयार करू त्या आराखड्यामध्ये पहिला टप्पा दोन हजार एकोणतीस हा असेल आणि दोन हजार एकोणतीसच्या टप्प्याकरता दरवर्षी आपली उद्दिष्ट काय या संदर्भातला आराखडा आपण तयार करतो दुसरा आराखडा दोन हजार पस्तीसचा तयार करतो महाराष्ट्र पंच्याहत्तर वर्षाचा होईल त्यावेळी महाराष्ट्रातल्या जनतेला आम्ही नेमकं काय देणार आहोत या संदर्भातला आराखडा असेल आणि अर्थातच दोन हजार सत्तेचाळीसचा आराखडा असेल आणि यासोबत या संपूर्ण या कार्यक्रमाचा दुसरा भाग हा ई गव्हर्नन्सचा आहे आमचा प्रयत्न असा आहे की राज्य सरकार आणि राज्याची विविध अंग महानगरपालिका असतील जिल्हा परिषदा असतील पंचायत समित्या असतील ज्या ज्या सेवा आपण देतो या सगळ्या सेवा ऑनलाईन आणायच्या कुठल्याही व्यक्तीला कुठलीही सेवा मागण्याकरता सरकारच्या कार्यालयातच जाण्याची आवश्यकता पडू नये तो ऑनलाईन चा सगळे सेवा प्राप्त करू शकेल अशा प्रकारची ई गव्हर्नन्सची व्यवस्था आपण करतो ज्याचा दुसरा टप्पा काय असणार आहे दुसरा टप्पा असणार आहे या सगळ्या सेवा व्हॉट्सअपवर उपलब्ध करून द्यायच्या म्हणजे व्हॉट्सअपवरनं तुम्हाला जन्माचा दाखला मिळेल व्हॉट्सअपवरनं तुम्हाला इन्कमचा दाखला मिळेल व्हॉट्सअॅपवरनं तुम्हाला सापबारा मिळेल व्हॉट्सअपवरनं तुम्हाला फेरफार कर करता येईल सगळ्या गोष्टी या व्हॉट्सअॅपच्या माध्यमातून करता येतील म्हणजे कोणत्या सरकारी कार्यालयामध्ये चक्राच मारण्याची गरज पडणार नाही कुठल्या बाबूला कोणाला नमस्कार चमत्कार वजन ठेवा वगैरे या सगळ्या गोष्टीतनं महाराष्ट्राला मोकळं करत अतिशय पारदर्शी कारभार महाराष्ट्रात आणण्याकरता हा दीडशे दिवसाचा टप्पा आपण हातामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यानंतरच्या काही महिन्यांमध्ये हा पूर्णपणे आपण रोल आऊट करणार आहोत आणि म्हणून एका शाश्वत विकासाकडे महाराष्ट्राला नेण्याचा आपला प्रयत्न आहे आज आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यांमध्ये विशेषतः दोन हजार एकोणीसला आलेला महापूर हा आपण सगळ्यांनी बघितला आणि इतकी भयानक परिस्थिती त्या काळामध्ये झाली आणि ज्यावेळेस आम्ही त्या महापुराचं विश्लेषण केलं त्यावेळी असं लक्षात आलं की दरवर्षी आपल्या क्षेत्रामध्ये इतका जास्त पाऊस पडतो आणि तो इतक्या कमी कालावधीत पडतो की त्यामुळे नद्यांचं नाल्यांचं ओढ्यांचं आऊट फ्लँकिंग होतं आणि संपूर्ण भागामध्ये मोठ्या प्रमाणात पूर येतो आणि म्हणूनच दोन हजार एकोणीस सालीच मी वर्ल्ड बँकेसोबत एक प्रकल्प तयार केला आणि फ्लड डायव्हर्शन अशा प्रकारे हे वाहून जाणारं पाणी पुराचं पाणी डायव्हर्ट करून आपल्याकडच्या दुष्काळी भागांमध्ये न्यायचं आणि पलीकडे मराठवाड्यातले दुष्काळी भागांमध्ये द्यायचं त्याला आपण त्याच काळात मान्यता दिली परंतु दुर्दैवाने मध्ये अडीच तीन वर्ष तो थंड पडला होता मागच्या दोन वर्षात त्याला गती दिली आणि मला सांगताना आनंद वाटतोय की पुढच्या पंधरा दिवसामध्ये या प्रकल्पाचा आम्ही टेंडर काढतो हो। आहोत आणि हा प्रकल्प पूर्ण झाला तर या भागामध्ये कुठेही पुराची समस्या उरणार नाही आणि त्याच्यासोबत तिकडच्या सगळ्या तलावांना भरून घेण्याकरता त्यात आपण व्यवस्था करतो म्हणजे सगळे तलाव भरून हे उरलेलं पाणी आपण मराठवाड्याकडे डायव्हर्ट करणार आहोत आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून आज अलमट्टीची उंची वाढल्याबरोबर आपल्या समोर प्रश्न उभे राहता आपण ती लढाई तर करतोच आहोत आपण त्यात कुठेही मागे हटणार नाही आपण कर्नाटकलाही सांगितलंय आणि मी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांना सांगितलं आवश्यकता असेल तर सुप्रीम कोर्ट पर्यंत लढाई करा पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या लोकांवर पुराचं संकट तयार होईल अशी ही परिस्थिती निर्माण होऊ देऊ नका कालच त्या संदर्भातली बैठक आपण केली आहे आणि त्या माध्यमातून आवश्यकता असेल तर सुप्रीम कोर्ट पर्यंत आपण लढणार आहोत पण त्याचवेळी हा प्रकल्प जर झाला तर त्यांनी अलमट्टीची उंची वाढवली तरीही आपल्याला पुराचा धोका संभवणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आज या माध्यमात आपण करतो आहे आणि मला देखील आश्चर्य वाटलं की ज्यावेळी आपण हे एक्सेस पाणी किती आहे खासदार साहेब याचा आढावा घेतला तुम्हाला आश्चर्य वाटेल दीडशे टीएमसी पाणी आहे जे पुराच्या माध्यमातून वाहून जातं समुद्रामध्ये म्हणजे तुमच्याकडे हाहाकार वाचवत या पाण्याचा योग्य उपयोग आपण केला तर अर्धा महाराष्ट्राचा दुष्काळ हा आपण दूर करू शकतो आणि म्हणून ही अतिशय पथदर्शी योजना आपण या ठिकाणी तयार केलेली आहे आज आपण पाहतो एकीकडे इतकं पाणी आहे आणि दुसरीकडे इचलकरंजीला पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ आहे खरं म्हणजे मी तुम्हाला सांगतो राहुल आवाडे कुठेही भेटले तरी त्यांच्या डोक्यामध्ये इचलकरंजी पाणी पुरवठा योजनेचं काय म्हणजे हे जर हे मला अंतयात्रेत मैत्री भेटले तरी बाजूला हळू उभे राहतात साहेब ते आपलं सा पाणी पुरवठ्याचं पुढं राहिलंय आपण आश्वासन दिलं होतं ते जरा करून टाका अरे म्हटलं जरा मैयत पूर्ण होऊ द्या अग्निबिग्नी देऊ मग आपण त्याचा निर्णय करू पण ते काही सोडत नाही चांदोबा मध्ये लहानपणी आम्ही गोष्ट ऐकली होती की ते काय वेताळ ते, ते प्रेत खांद्यावर घेऊन चालू लागला त्या प्रकारे किती गोष्टी त्यांना सांगितल्या तरी सगळं फिरून फिरून ते आमच्या इचलकरंजीच्या पाणी पुरवठा योजनेच काय याच्यावरच आणि आता तर इचलकरंजीचे लोक एवढे हुशार आहेत मी सहा महिन्यापूर्वी आलो होतो त्यावेळेस सांगितलं होतं इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवू मी येणार म्हटल्याबरोबर माझ्या भाषणाच्या क्लिप काढल्या अडख्या इचलकरंजीत ठरवून टाकल्या बघा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं अरे बाबांनो आजचा प्रश्न नाही आहे तीस चाळीस वर्षापासनं प्रश्न या ठिकाणी आहे तो लगेच तीन चार महिन्यात सुटेल असं नाही पण आता तो सोडवण्याकडे आम्ही निघालेलो आहोत मध्यंतरी एक बैठक आपण घेतली काय काय त्याच्यावरचे उपाय असू शकतात या संदर्भात सगळ्या उपायांचा विचार झाला त्यातला इचलकरंजी करता सगळ्यात चांगला उपाय कुठला असू शकेल या संदर्भात आपण एक समिती तयार केली आणि त्यांना आपण सांगितलंय की तुम्ही तुलनात्मक अभ्यास करून कुठला आपण प्रकल्प घेतला की ज्याच्या माध्यमातून आपल्याला या शहराला पाणी देता येईल शाश्वतेनं देता येईल आणि कमीत कमी विरोधातून देता येईल कारण कोल्हापूर जिल्हा जरा आमच्या असा ऍक्टिव्हिस्ट जिल्हा आहे इथे कुठलाही निर्णय घ्यायचा तर पाच लोक पाच पुढारी उभे राहतात हे करू नका म्हणून पाच पुढारी उभे राहतात करा म्हणून त्यामुळे अशा प्रकारचा मार्ग काढण्याचा आमचा प्रयत्न आहे त्यामुळे मी खऱ्या अर्थानं प्रकाशांना तुम्हालाही सांगतो की तुम्ही जे काही उपाय सुचवलेले आहेत आपलं कमिटमेंट आहे इचलकरंजीला पाणी द्यायचं नसेल तर त्लौकर, पाणी शोधून काढू पण पाणी द्यायचं आहे तर आपल्याला द्यायचंच आहे त्या संदर्भात येत्या काळात लवकरात लवकर उचित अशा प्रकारचा निर्णय हा इचलकरंजीकरता आपण घेऊ आणि हे पाणी निश्चितपणे या शहराकरता आणण्याचा आपला प्रयत्न असेल आज याच सोबत एक अजून महत्वाचा विषय की इचलकरंजीला आम्ही महानगरपालिका तयार केली पण महानगरपालिका तर झाली पण त्याच्याकरता निधी हा कमी पडतो आणि म्हणून पूर्वीच्या ज्या महानगरपालिका होत्या किंवा ज्या अस्तित्वात आल्या त्यांना एलबीटीवर आधारित आम्ही जीएसटीचा परतावा दिला मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाच तो निर्णय आपण घेतला पण या नुकत्याच झालेल्या महानगरपालिकांमध्ये एलबीटी हा विषय नसल्यामुळे आता याला कशा पद्धतीनं आपल्याला निधी देता येईल हा प्रयत्न चाललाय पण मी तुम्हाला काळजी करू नका राहुलजी मी तुम्हाला आश्वस्त करतो की इचलकरंजी महानगरपालिकेला जीएसटीच्या परताव्याचा निर्णय पुढच्या दोन महिन्यामध्ये आम्ही निश्चितपणे करू आणि चांगला निर्णय आम्ही करू म्हणजे तुम्ही जे मागता आहे आणि तुम्हाला जे देय आहे या दोघांचाही विचार करून आपण अशा प्रकारचा निर्णय करू जेणेकरून इचलकरंजीच्या विकासाकरता आपल्याला उत्तम अशा प्रकारचा प्रयत्न करता येईल यासोबत एक अजून महत्वाची गोष्ट आहे हे आमचं मॅन्चेस्टर आहे कारण या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात वस्त्रोद्योग आहे ही वस्त्रनगरी आहे अनेक अडचणींचा सामना करत ही वस्त्रनगरी त्या ठिकाणी काम करत असते मागच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की वस्त्रोद्योगाला मदत करण्याकरता आपण सत्तावीस एच पीच्या वर एक रुपये आणि त्याच्या खाली पंचाहत्तर पैसे अशा प्रकारचं सा विजेची सवलत ही या ठिकाणी दिली पण आज ज्यावेळेस चर्चा चालली होती त्यावेळेस मला एक गोष्ट पटली की आपण जर पुढची वीस पंचवीस वर्ष सवलतीच्या दरानं दर वाढणार नाही अशा पद्धतीनं या ठिकाणी दरांची रचना करू शकलो तर निश्चितपणे प्रकाशांना म्हणाले तसं या ठिकाणून मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट देखील आपल्याला करता येईल आणि म्हणून मी आज या निमित्ताने आपल्याला आश्वस्त करतो की आपल्या या इचलकरंजीकरता आपण सोलरच नेट मिटरिंगची एक योजना तयार करू की ज्या योजनेमुळे पुढचे पंचवीस वर्ष एकाच दरामध्ये तुम्हाला वीज मिळेल सवलतीच्या दरात वीज मिळेल आणि विजेच्या संकटामुळे आमचा जो वस्त्रोद्योग हा अडचणीत असतो तो आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी बाहेर काढू खरं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये थोडं सोलरच्या रेडिएशनचा प्रॉब्लेम आहे पण आसपासच्या जिल्ह्यामध्ये आपण सोलर पार्क तयार करू शकतो अशा प्रकारचा सोलर पार्क तयार करून त्या माध्यमातून नेट मिटिंगचा उपयोग करून तिथे आपल्याला मोठी सवलत आपल्या या वस्त्रोद्योगाला देता येईल आणि ये त्या दृष्टीनं देखील निश्चितपणे येत्या काळामध्ये आपण कारवाई करू आणि हे सगळं करत असताना शेवटी पंचगंगेचं प्रदूषण हे दूर करणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे काही आपण एसटीपी पी केले आहेत काही एसटीपी पी करतोय पण तेवढंच करून चालणार नाही ना तर जवळपास सत्तर छोट्या मोठ्या गावांचे नगरपंचायतींचे ग्रामपंचायतींचे इन्फ्लुएन्स पाणी सगळं हे त्या ठिकाणी पंचगंगेमध्ये जातं आणि म्हणून याचा एकात्मिक एक आराखडा आपण तयार केलेला आहे केंद्र सरकारशी आपलं बोलणं चाललेलं आहे आणि त्या माध्यमातून त्याला देखील निधी उपलब्ध करून देऊन पुढच्या काळामध्ये पंचगंगेत जाणारा पाण्याचा थेंब हा थेम। कशा प्रकारे ट्रीट करता येईल हा आपला प्रयत्न असणार आहे अर्थात या प्रकल्पाला काही कालावधी लागणार आहे लगेच दोन महिन्यात तीन महिन्यात असे प्रकल्प पूर्ण होत नसतात पण त्याची सुरुवात झाली तरच आपल्याला पंचगंगेला प्रदूषणापासून मुक्त करता येईल आणि म्हणून आपला निश्चितपणे अशा प्रकारचा प्रयत्न आहे आज या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणात आपण विकासाची कामं असतील प्रशासकीय सुधारणा असतील याच्यावर भर दिलेला आहे पारदर्शी प्रामाणिकतेनं सरकार चाललं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे आणि या माध्यमातून महाराष्ट्राला पुन्हा एकदा नंबर वन करायचा आपला प्रयत्न आहे आणि याकरता देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे पूर्ण ताकदीनं महाराष्ट्राच्या पाठीशी उभे आहेत आपल्याला पाहिजे तो निधी त्यांच्या माध्यमातून मिळतो आहे आणि मला अतिशय आनंद आहे की आज आपल्या देशाच्या सेनेनं आणि आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांना हे दाखवून दिलं की भारताकडे वाकडी नजर करून कोणी बघितलं तर भारत घुसून मानणारा भारत आहे हा सोडणारा भारत नाही आहे आज आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी सिंदूर लावून आल्या आहेत कारण या देशामध्ये ज्यावेळी पाकिस्तानी प्रशिक्षित आतंकवाद्यांनी पहलगाम मध्ये आमच्या सत्तावीस अशा निष्पाप भावांना मारून टाकलं मुलीसमोर बापाला मारलं मुलासमोर बापाला मारलं बायको समोर नवऱ्याच्या डोक्यामध्ये बंदूक गोळी त्या ठिकाणी मारली आणि छिन्न विछिन्न करून टाकलं इतकं भयानक अशा प्रकारचं ते प्रकरण ती घटना आपण सगळ्यांनी बघितली आणि त्याच वेळी देशाचे प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलं होत जे नापा किराजोने हमारे लोगो बर्बरता के साथ मारा है मिट्टी में मिलाकर ही लूंगा आणि आपण बघितलं भारताची ताकद काय भारताने केवळ तेवीस मिनिटामध्ये तेवीस मिनिटांमध्ये पाकिस्तान मध्ये घुसून आतंकवाद्यांच्या प्रशिक्षणाचे नऊ आतंकवादी अड्डे हे तहस नहस करून टाकले तिथला एकही माणूस जिवंत राहिला नाही मसूद हज़ार असो हाफिज सईद असो यांच्या सहित सगळ्यांच्या परिवारासहित त्या ठिकाणी मोठी हानी पाकिस्तानला पोचवण्याचं काम आपण केलं आणि ऑपरेशन सिंधूरचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे तर पंजाबच्या सिंधच्या आतल्या भागामध्ये ज्या ठिकाणी पाकिस्ताननी आतंकवाद्यांचे अड्डे तयार केले होते हा विचार करून इथपर्यंत तर भारतीय सैन्य भारतीय नौसेना आणि भारताचे मिसाईल पोचूच शकत नाही अशा प्रकारचा विचार करून ज्या ठिकाणी त्यांनी ते तयार केले होते त्यांना के हो माहितीच नव्हतं भारताची ताकद काय आहे त्याही ठिकाणी आमच्या सेनेनं आमच्या वायुसेनेनं आणि आमच्या मिसाईल्सनी असा हल्ला केला की एक इंच देखील त्या ठिकाणी त्यांचं बांधकाम उरलं नाही सगळं राग करण्याचं काम आणि मट्टीफलित करण्याचं काम हे आमच्या सेनेनं करून दाखवलं आणि म्हणतो भगिनी त्यानंतर पाकिस्ताननी आपल्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला मला या गोष्टीचा अभिमान आहे पाकिस्ताननी मोठ्या प्रमाणात द्रोण पाठवले त्यांचा एकही द्रोण आमच्यावर हल्ला करू शकला नाही त्यांचे पाचशे पेक्षा जास्त द्रोण आमच्या सेनेनं हवेतच उडवून टाकले त्यांनी त्यांचं मिसाईल पाठवलं त्यांनी खूप त्याची प्रसिद्धी केली होती हे मिसाईल म्हणजे ब्रह्मोसला आमचं उत्तर आहे अशा प्रकारचे मिसाईल टाकले आणि अशा पद्धतीनं टाकलं की दिल्लीवर मिसाईल पडलं पाहिजे दिल्ली तर सोडाच भारताच्या हत्तीत घुसायच्या आधीच आमच्या सेनेनं त्यांचं मिसाईल हे हवेतच त्या ठिकाणी तहस नहस करून टाकलं एक इंच देखील आमच्या भूमीला ते त्या ठिकाणी अडचण करू शकले नाही आमच्या भूमीवर अतिक्रमण आक्रमण करू शकले नाही पाकिस्तानच्या लक्षात आलं त्यांच्याकडे अशा प्रकारचं शस्त्रच नाही की जे भारताच्या भूमीला टच करू शकेल स्पर्श करू शकेल पण त्याच वेळी भारताने जवाबी हमला केला आणि आमचे ब्रह्मोस ज्यावेळी पाकिस्तान मध्ये गेले त्यांचे एअरबेस त्यांचे मिलिटरी बेस सगळेच्या सगळे आपण उद्ध्वस्त करून टाकले अशी अवस्था आली पाकिस्ताननी ज्या ठिकाणी एफ सिक्सटीन पार करून ठेवले होते ती त्यांची हवाई पट्टी उद्ध्वस्त झाली तो त्यांचा एअर बेस उद्ध्वस्त झाला ज्या ठिकाणी शस्त्रास्त्र दारुगोळा ठेवला होता ते आपण उद्ध्वस्त करून टाकलं आणि मग त्याच वेळी पाकिस्तानच्या लक्षात आलं की आता आपण भारताचा मुकाबला करू शकत नाही मग जगातल्या लोकांना फोन करणं सुरू केलं तुम्ही मध्यस्थी करा तुम्ही मध्यस्थी करा तुम्ही भारताला सांगा आम्हाला केली युद्धविराम करा भारताने सांगितलं तुमच्या मध्यस्थीने करणार नाही पाकिस्तानला सांगा त्यांनी आम्हाला फोन करून विनंती केली पाहिजे त्यांनी गुडघे टेकले पाहिजे तर भारत युद्धविराम करेल आणि मग पाकिस्तानच्या डीजीएमओ फोन करून सांगितलं आम्ही तात्काळ सगळे हल्ले बंद करतो तुम्ही ब्रह्मोस हल्ले आमच्यावरचे बंद करा अशा प्रकारे त्यांनी सांगितल्यानंतर आणि त्यांनी गुडघे टेकल्यानंतर आपण ऑपरेशन सिंदूर त्या ठिकाणी थांबवलं आणि म्हणून बंद भगिनीनो हा नवीन भारत आप संपूर्ण दुनियाने पाहिला की ज्या भारतानं हल्ले केले पण सैनिकी ज्यांनी आतंकवाद्यांचे ठिकाणे उद्ध्वस्त केले आम्ही पाकिस्तानवर सिव्हिलियन भागात कुठलाही हल्ला केला नाही पण त्यांच्या मिलिट्रीच्या तळांना त्या ठिकाणी ठोकण्याचं काम हे आमच्या सेनेनं केलं आणि म्हणूनच भारताची सेना ही किती अजेय सेना आहे यातनं हे लक्षात आलं एकदा आपल्या सेनेकरता जोरदार टाळ्या वाजवून आपल्या सेनेचं अभिनंदन करूया आणि या सेनेला या सेनेला नेतृत्व देणारे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या निर्धाराला देखील एकदा जोरदार सलाम आपण सगळे मिळून करूया सगळ्यात महत्वाचं या युद्धाचं जर काही उपलब्धी असेल तर या युद्धामध्ये भारताने वापरलेले बहुतांश शस्त्र आणि अस्त्र हे मेक इन इंडिया होते हे मोदी सरकारच्या काळात तयार झाले होते ज्यावेळेस मोदीजी दोन हजार चौदा ला म्हणायचे मेक इन इंडिया त्यावेळेस लोक त्या ठिकाणी म्हणायचे पण ते, ते करून दाखवलं आज परिस्थिती अशी आहे जगातले पन्नास पेक्षा जास्त देश भारताला म्हणतायत ब्रम्होस आम्हाला द्या तुमची टेक्नॉलॉजी आम्हाला द्या तुमचे ड्रोन गण आम्हाला द्या अशा प्रकारे आता सैनिकी क्षेत्रातही भारताने एक नवीन भरारी मारली आहे पण मला आश्चर्य वाटतं एकीकडे भारतीय सेनेच्या शौर्याबद्दल आमचा राहुल या ठिकाणी एक मोठा जुलूस काढतो तिरंगा यात्रा काढतो अडीच किलोमीटरचा तिरंगा घेऊन या ठिकाणी फिरतो आणि एक दुसरा राहुल पण आहे तो दुसरा राहुल रोज विचारतो किती विमान पडले कसे ड्रोन पडले कोणी पडले कसे पाडले मी तुम्हाला खरंच सांगतो आतापर्यंत मी पाक ऑक्युपाइड काश्मीर ऐकलं होतं जीवनात पहिल्यांदा माझ्या लक्षात आलं आपल्याला केवळ पाक ऑक्युपाइड काश्मीर हा धोका नाहीये पाक ऑक्युपाइड काँग्रेस हा आता नवीन धोका तयार झाला आहे कारण या काँग्रेसी लोकांची सगळी मानसिकता ही पाकिस्तानी लोकांनी हायजॅक केलेली आहे जे प्रश्न पाकिस्ताननी विचारले पाहिजे ते प्रश्न आता राहुल गांधी आणि त्यांचे चेले चपाटे या ठिकाणी विचारायला लागले किती द्रोण पडले आणि एकाने तर काय शोध लावला तो म्हणाला अरे म्हणाला तर हजाराचे चायनीज द्रोण पाठवले होते तुम्ही पंधरा लाखाचे मिसाईल कसे पाठवले आता या मूर्खांना हे माहित नाही की युद्धाचे द्रोण आणि शेतीचे द्रोण यात फरक आहे शेतीची फवारणी करण्याचा द्रोण हा युद्धावर पाठवला जात नाही पण मूर्खांना समजवणार कोण आणि त्याच्याकरता मिसाईल नाही लागावं लागत आपल्या अँटी द्रोण गण अशा आहेत आणि मला सांगितलं पाहिजे एका वेळी चौसष्ट द्रोण वर मारा करणारी अँटी द्रोण गण ही जगामध्ये केवळ भारताने तयार केलेली आहे ही अमेरिकेजवळ देखील नाही आहे पण या मूर्खांना समजवेल कोण यांच्या डोक्यात पाकिस्तानी वायरस घुसलाय आणि त्या पाकिस्तानी व्हायरसनी यांची जी डोक्यातली हार्ट डिस्क आहे ती करप्ट केलेली आहे आणि म्हणून हे अशा प्रकारचे प्रश्न विचारतात आणि म्हणूनच ऑपरेशन तिरंगाच्या माध्यमातन एक नवीन भारत एक मजबूत भारत एक घुसून मारणारा भारत एक तिरंगा घेऊन उभा असलेला भारत हा जगाने पाहिला आणि आमच्या महिलांचं सिंदूर कुसण्याचं काम कोणी करेल तर त्याला खुजून मारण्याची ताकद आमच्या भारतामध्ये आहे हे दाखवण्याचं काम आज भारताने या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून बंधू भगिनी अशा प्रधानमंत्र्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि पुन्हा एकदा इसलकरंजीकरांना आणि कोल्हापूरकरांना सांगतो सरकार तुमचं आहे सरकार तुमच्या पाठीशी आहे त्यामुळे काळजी करायचं कारण नाही एक अजून चांगला उपक्रम आज या ठिकाणी आपण सुरू केला तो म्हणजे अटल ए आय अटल आयच्या माध्यमातनं शेतीच्या क्षेत्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे प्रयोग आपण करतो आहोत या माध्यमातनं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रयोग करून पद्धतीची शेती केली तर उत्पादकता दीड पटीनं आपल्याला वाढवता येते आणि तोच प्रयोग या ठिकाणी केल्याबद्दल या जवाहर सहकारी साखर कारखाना आणि डीकेटी कॉलेजचं देखील मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र